नमस्कार मंडळी, मी गेले होते आज डीमार्टला. दिवाळीसाठी डीमार्टमध्ये काय काय साहित्य आले हे मी तुम्हाला दाखवते. तर पूजेसाठी हे जे पाट आहेत ते आलेले आहेत. हे याची प्राईज आहे 199 रुपये आणि याची क्वालिटीसुद्धा खूप छान आहे. मी तुम्हाला याच्यामध्ये अजून हे समोर दिसताना खूप गोल्डन कलर आहे, कॅमेरामध्ये याचा कलर खूप थोडासा व्हाईट असा दिसतोय आणि खूप गोल्डन कलरमध्ये आहे. आणि याचं दुसरेसुद्धा जे याच्याच डिझाईनमध्ये त्याचे जे चौकोनी डबे वगैरे असतात ते सुद्धा होते. आणि हे पूजेसाठी लक्ष्मीपूजनाला आपण नक्की घेऊ शकता. तर पणत्या कोणत्या कोणत्या आल्या आहेत हे मी तुम्हाला दाखवते. तर मातीच्या ज्या पणत्या आहेत ह्या याच्यामध्ये खूप सगळ्या व्हरायटीज तुम्हाला आता बघायला मिळतील. तुमच्या जवळच्या सुद्धा डीमार्टमध्ये एकदा व्हिजिट करा. तर आमच्या डीमार्टमध्ये इकडे आलेले आहेत बघा, हे असे 4 दिव्यांचं पॅकेट आहे. हे मीडियम साईज आहे, जास्त छोटंही नाही आहे आणि खूप जास्त मोठंही नाही आहे असं पॅकेट. याची प्राईस फक्त 21 रुपयामध्ये हे 4 दिवे आहेत. बाहेरसुद्धा घेताना आपल्याला एवढ्या स्वस्तमध्ये आपल्याला नाही मिळत. आणि याच्यामध्ये 5 दिव्यांचं सुद्धा हे होतं, तर 35 रुपयामध्ये हे 5 असं याचा पण सेट होता. अजून कोणते कोणते आहेत हे मी तुम्हाला दाखवते. अजून जे प्लेन होते ज्याच्यामध्ये विदाऊट कलर वगैरे होते ते सुद्धा त्यांच्यामध्ये 10 दिव्यांचा सेट असा सुद्धा होता, ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते. याच्यामध्ये खूप कलरसुद्धा अवेलेबल होते. आणि हे जे मी तुम्हाला अजून एक दाखवते त्याचं प्राईज आहे 79 रुपये आणि 79मध्ये 5 दिवे असे मिळतात. त्याच्यामध्ये जे वॅक्स असतं, जे आपण मेन किंवा जी मेणबत्ती असते त्याचं वॅक्ससुद्धा ते आहेच ऑलरेडी. आणि हे जे पॅकेट होतं 99मध्ये 12 दिवे अशा दिव्यांचं छोटेसे असे छोट्या वाटीसारखे येतात ते सुद्धा आलेले होते. आणि याच्यामध्ये बघा काचेमध्ये हे सुद्धा कंदील वगैरे आपण दिवाळीसाठी लावण्यासाठी जे दिवे लावण्यासाठी सुद्धा वापरतो हे सुद्धा आलेले आहेत. तर ते सुद्धा 69 रुपयेमध्ये एक आणि त्याचं कलर प्रत्येक वेगळे वेगळे असे कलर होते त्याच्यामध्ये सुद्धा खूप. ह्या ज्या वाट्या आहेत पणत्या अशा आहेत छोटेसे जे आपण आता स्टीलचे जे दिवे बघितले ते ठेवण्यासाठी आपण हे घेऊ शकतो. तर याचं प्राईज आहे 19 रुपये पर प्राईज असं याचं पर पीस असं याचं प्राईज आहे. हे तुम्ही नक्की एकदा ट्राय करू शकता. याच्यामध्ये खूप सगळे कलर्स आहेत आणि ते दिवे आतमध्ये त्याच्या लावू शकता, खूप छान. आणि याचं वेटसुद्धा खूप जास्त होतं. अजून याच्यामध्ये मी तुम्हाला दाखवते अजून कोणते कोणते डिझाईन आहेत. हे सुद्धा छोटेसे ग्लास आहेत आणि हे सुद्धा खूप छान क्वालिटी याची होती, खूप जड असे हे ग्लास होते. अजून खूप सगळे दिवे आत्ता डीमार्टमध्ये आलेले आहेत, आपल्याला बाहेरसुद्धा बघायला मिळतात, पण यांच्यामध्ये सुद्धा क्वालिटी अशी खूप छान होती. आणि हे सुद्धा मोठे दिवे हे मी तुम्हाला दाखवते. तर हे दोन असे दिवे आहेत आणि याचं खूप मोठं असं साईज आहे. जर कोणाला मोठी रांगोळी वगैरे काढण्यासाठी कोणी वापरणार असेल आणि त्याच्यामध्ये मोठ्या रांगोळीमध्ये ठेवण्यासाठी हे खूप छान वाटेल आणि त्याच्यामध्ये कलरसुद्धा होते.
तर आता हे जे मी तुम्हाला दाखवते ते सुद्धा चार साईजमध्ये चार पीस आहेत ते एका याच्यामध्ये आणि याच्यामध्ये सुद्धा खूप कलर अवेलेबल आहेत. आणि हे सुद्धा 60 रुपयेमध्ये असे 55 रुपयेमध्ये चार अशाप्रमाणे ते होते. आणि याच्यामध्ये सुद्धा बघा मी तुम्हाला कलर्स कोणते कोणते आहेत ते दाखवते. आणि नंतर हे जे कागदी असे कंदील आहेत ते सुद्धा आलेले आहेत. याचीसुद्धा क्वालिटी खूप छान होती. तर माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि असेच नवीन व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.